नमस्कार. रमा आणि अक्षय दोघंही घरी आलेले असतात. घरी येताच समोर बसलेल्या भानुमतीला बघून रमा अक्षयला विचारते, अहो तुम्ही यांना ओळखता का? कोण आहेत या? आपल्या घरात कोणी पाहुणे आल्यात का? तेव्हा अक्षय म्हणतो, नाही ग, खरं सांगायचं तर ही भानुमती आजी आहे, एवढं तर मला माहिती आहे. तेव्हा रमा बोलते, अच्छा, खरं तर मी यांना कधी भेटलेच नाही ना. तेव्हा अक्षय बोलतो, खरं सांगायचं तर यांना भेटण्याचा कधी आपला वेळच आली नाही ना. आणि खरं सांगू का रमा, मी सुद्धा या व्यक्तीला जास्त वेळा नाही भेटलो. खरं तर पार्वती आजी नेहमी म्हणायची, भानुमतीसारख्या बाईला कधीच भेटायचं नाही, कारण ती बाई कधीच सुधारू शकत नाही. हे ऐकून रमा अक्षयला म्हणते, अहो असं काय बोलताय? तेवढ्यात मात्र भानुमतीचं लक्ष रमा आणि अक्षयवरती जातं. तेव्हा भानुमती मोठ्याने ओरडते, अरे अक्षय, तू तू केव्हा आलास? अरे बाहेर का थांबलास, आत ये ना. तेव्हा मात्र अक्षय आणि रमा दोघंही आत येत असतात. त्यावेळेला भानुमती बोलते, ए थांब, तू तू कोण आहेस? तू कशी काय आत येतेस? तेव्हा मात्र पार्वती आजी तिथे येते आणि पार्वती आजी मोठ्याने बोलते, भानुमती या घरची नातसून आहे ती, आणि तिला घराबाहेर ठेवणारी तू कोण? अगं ती रमा अक्षय मुकादम आहे. तेव्हा मात्र भानुमती बोलते, अच्छा अच्छा, म्हणजे अक्षय बाळा तू लग्न केलंस तर? अरे तू लग्न केलंस पण तुला तुझ्या आजीला सांगावंसं नाही का वाटलं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय आहे ना आजी, खरं तर लग्न खूपच गडबडीत झालं. त्यावेळेला रमा आत येते आणि रमा भानुमतीच्या पाया पडते. पण काहीही केल्या भानुमतीला रमा आवडलेलीच नसते. भानुमती रमाला बोलते, काही नाटकं करायची गरज नाही, जर का पाया पडायचं असतं तर लगेच पाया पडली असतीस. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस झाला, आल्या आल्या माझ्या बायकोचा अपमान करायची गरज नाही. खरं सांगायचं तर तुझा स्वभाव मला चांगलाच माहिती आहे, पण माझी बायको कशी आहे हे तुला माहिती तरी आहे का? अगं तिच्याशी बोलताना वागताना जरा तरी विचार कर ना. अगं ती बिचारी तुझ्या पाया पडली तर तिला आशीर्वाद द्यावा, या साध्या गोष्टी तुला कळत नाहीत का? तेव्हा मात्र सीमा अक्षयला बोलते, अक्षय आजी आहे ती तुझी. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय चुकीचं बोलला तो भानुमती? अगं योग्य योग्य तर बोलला. अगं रमा एवढी तुझ्या पाया पडली तर तू तिला आशीर्वाद द्यायचा टाकून तू तिला नाही नाही ते बोलतेस, असं का करतेस? असं करून तुला काय मिळतंय? तेव्हा भानुमती बोलते, पार्वती तू नको मला सांगूस कोणाला आशीर्वाद द्यायचा आणि कोणाला नाही ते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. खरं तर तुझ्याशी बोलण्यात का वेळ घालवतोय तेच मला कळत नाही.
त्याच वेळेला लगेच पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय अरे सोड, कशाला उगाच नादी लागतोस, अरे तुला माहिती आहे ना हिच्या समोर काहीही बोला तरी काहीच फरक पडत नाही, ही बाई कधीच सुधारणाऱ्यातली नाही. तेव्हा मात्र भानुमती बोलते, बस झाला पार्वती, बस झालं, आल्यापासून तू तुझ्या नात सुनेसमोर माझा अपमानच करतेस. तेव्हा मात्र रमा पार्वती आजीला बोलते, आजी भानुमती आजी तुम्ही सुद्धा थांबा, तुम्ही दोघीही भांडू नका. आणि अक्षय तुम्हाला किती वेळा सांगितलं, तुम्ही माझ्या मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, माझे प्रॉब्लेम मी स्वतः सॉल्व्ह करत जाईल, तुम्हाला सांगून सुद्धा कळत नाही का हो? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा मला तुझी हीच गोष्ट आवडत नाही. अगं एखादा माणूस तुझी प्रत्येक वेळेला इन्सल्ट करत असतो, प्रत्येक वेळेला तुझा अपमान करत असतो, पण तू मात्र नेहमीच त्या माणसाची बाजू घेतेस, नेहमीच त्या माणसाच्या बाजूने उभं राहतेस. रमा प्रत्येक वेळेला तुला त्या माणसाच्या बाजूने उभं राहायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरी मी आहे ना तुझ्यासोबत, मी तुझ्यासोबत असताना तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा चल, तुम्ही कसं कसे दिवस गेले तुमचे, छान गेले ना, आणि तुम्ही एवढ्या लवकर आला. तेव्हा अक्षय बोलतो, काय आहे ना आजी, रमाला तुमच्याशिवाय करमतच नाही, त्यामुळे मला इथे यावं लागलं आणि म्हणूनच मी इथे आले. खरं सांगायचं तर लवकरात लवकर यावं अशी माझी इच्छाच नव्हती, पण रमाला मात्र तिकडे करमतच नव्हतं. शेवटी आपल्या माणसात तिला यायचं होतं, मग आलो घेऊन, काय करणार, नाईलाज झाला ना. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा अगं बाळा फिरायला गेली होतीस तर बाहेर फिरायचं ना. भानुमतीकडे मात्र कुणाचंच लक्ष नसतं. त्यावेळेला भानुमती स्वतःशीच बोलते, या रमाच्या भोवती सगळं घर आहे तर सारखं आपलं रमा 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 चालू असतं. तेवढ्यात मात्र सीमा रमाला बोलते, रमा बाळा जा, फ्रेश होऊन ये जा, मी तुझ्या आवडीचं काहीतरी बनवते. त्यावेळेला रमा बोलते, आई तुम्ही कशाला बनवताय आता, मी आले ना, मी सगळं करते, तुम्ही शांत बसा, तुम्हाला काही एक करायची गरज नाही. आणि तसंही आई तुम्हाला माहिती आहे ना तुमचे पाय दुखतात म्हणून. तेव्हा लगेच भानुमती बोलते, रमा तू नाही सांगायचंच तिला काय करायचं आणि काय नाही ते. खरं तर तिचं घर आहे, ती ठरवेल ना, तिला जर का बसायचं असेल तर ती बसेल, तू का दादागिरी करून सांगतेस का या घरावरती तू तुझा हक्क दाखवतेस? तेव्हा मात्र रमा बोलते, अहो तसं नाही हो, मला आईंची काळजी आहे म्हणून मी म्हटलं. तेव्हा लगेच सीमा बोलते, भानुमती काकू अहो तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय, खरं तर माझ्या रमाला जेवढी माझी काळजी आहे ना तेवढी या घरात कोणालाच माझी काळजी नाही. तेव्हा अक्षय बोलतो, काय आहे ना भानुमती आजी, खरं तर तू चार दिवसात रमाला ओळखशीलच. रमाचा स्वभाव कसा आहे, रमा कशी आहे हे तुला समजेलच, पण त्याआधी तू तुझे तर्क लावू नकोस. तू आल्या आल्या रमाशा रमाशी ज्या भाषेत बोललीस ते मला अजिबात आवडलेलं नाही. माझ्या बायकोचा मान राखायचा, तिचा अपमान करायचा जर का प्रयत्न कुणी केला ना तर सरळ त्याला बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल. तेव्हा मात्र भानुमती बोलते, म्हणजे तू मला भीती घालतोयस का की तू मला बाहेरचा रस्ता दाखवशील? हे बघ अक्षय, माझ्याशी दादागिरी करायची नाही हा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुझ्याशी दादागिरी करतच नाही. मुळात मी तुला समजावून सांगतोय की तू नीट वागत जा. तू जर का नीट वागलीस तर बरं होईल, आणि जर का तुला ते जमत नसेल तर मात्र मला माझा दणका तुला दाखवावाच लागेल. मी काय काय करू शकतो ते तुला माहिती नाही. या घरात सगळ्यांना माहिती आहे मी माझ्या रमासाठी, माझ्या रमाच्या स्वाभिमानासाठी, तिच्या मानासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, काहीही करू शकतो. अगदी वेळ पडली तर तुला घराबाहेर सुद्धा काढू शकतो. आणि तुला तर हे माहितीच आहे की मी तुला घराबाहेर काढेन की नाही ते. तेव्हा मात्र भानुमती पार्वतीला बोलते, वा पार्वती वा, तुझ्यासारखंच तुझ्या नातवाला बनवलंयस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला अभिमान आहे माझ्या आजीचे गुण माझ्यात असतील तर. पण खरं सांगू का, तुझ्याबद्दल सुद्धा भरपूर काही ऐकलंय. तू कशी आहेस कशी नाहीस सगळं काही मला माहिती आहे. आता प्लीज इथून चालती पड आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र भानुमती सीमाकडे बघते. त्यावेळेला सीमा अक्षयला बोलते, अक्षय बस झालं, अरे काय चाललंय काय तुझं? अरे ती आजी आहे तुझी, तिच्याशी असं वागलेलं मला चालणार नाही अक्षय, आणि मी तुझ्यावरती असे संस्कार केलेले नाहीत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय चुकला का? अक्षयने असं वागायची गरजच नव्हती का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.